mota lakshya म्हणजेच खरंच बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक देवच. खरं तर mota lakshya हा अखंड maharashtraला माहीत असलेला बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक सुपरस्टार आहे. mota lakshya हा वाटेगाव या गावात राहतो. मोठ्या लक्षाला लहानाचे मोठे करण्यामागे उत्तम चव्हाण यांनी खूप कष्ट घेतले. उत्तम भाऊंनी ज्यावेळेस इस्लामपूरच्या बाजारातून मोठ्या लक्षाला आपल्या दावणीला आणले त्यावेळेस mota lakshya हा फक्त 18 महिन्याचा होता. खरं तर mota lakshya हा आदत असताना सलग 5 वेळा गुलाल घेऊन मोठ्या लक्षाने संपूर्ण बैलगाडा शर्यत क्षेत्राला आपल्या नावाची ओळख करून दिली. मोठ्या लक्षाने असंख्य मैदाने जिंकली व गाजवली सुद्धा. तसेच बिनजोड शर्यतीत तर 1 ते 20 लाख रुपयापर्यंत कित्येक मैदाने जिंकली आहेत. मोठ्या लक्षाने काही काळातच आपल्या नावाचा दबदबा बैलगाडा शर्यत क्षेत्रात निर्माण केला. कित्येक मैदानामध्ये मोठ्या लक्षाची चिठ्ठी पाहून कित्येक गाडा मालकांनी आपल्या गाड्या पळवल्या सुद्धा नाही. mota lakshya हा प्रसिद्धीच्या उंबरठ्यावर असतानाच बैलगाडा शर्यतीवर बंदी आली आणि थोड्याच मैदानामध्ये मोठ्या लक्षाला आपले नाव गाजवण्याची संधी मिळाली. पण म्हणतात ना, जो थांबला तो संपला आणि थांबणारा तो लक्षा कुठला. मोठ्या लक्षाने बंदीच्या काळात सुद्धा महाराष्ट्रभर आपले नाव गाजवले. कित्येक गाडा मालकांचे स्वप्न असायचे एकदा तरी आपल्या बैलाची गाडी मोठ्या लक्षाबरोबर झुपली जावी. mota lakshya आणि chota lakshya या जोडीने डोळ्याचे पारणं फेडणारी लढत maharashtra बैलगाडा प्रेमींना कायमची आठवण म्हणून दिली. ज्यावेळेस मोठ्या लक्षाची गाडी मैदानात पळायची त्या त्यावेळेस गाडी एक हाती निकाल घ्यायची. mota lakshya मैदानात यायचा त्यावेळेस हजारो बैलगाडा प्रेमी मोठ्या लक्षाला पाहिला नुसती गर्दी करायचे. मोठ्या लक्षाने कित्येक बैलांना उजेडात आणले आणि कित्येक बैलांना आपल्याबरोबर प्रसिद्धी मिळवून दिली. काही वर्षांनी मोठ्या लक्षाला बैलगाडा मैदानातून तब्येतीच्या कारणामुळे आणि वयाच्या कारणामुळे उत्तम भाऊंनी मैदानात पळवण्यास बंद केले. मोठ्या लक्षाचे वय जास्त असल्यामुळे उत्तम भाऊ मोठ्या लक्षाची जीव ओतून काळजी घेत आहे. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्राची खरी ओळख ही मोठ्या लक्षाने maharashtraला करून दिली आहे. बैलगाडा शर्यत क्षेत्राने दिलेल्या प्रेमामुळे व बैलगाडा प्रेमींच्या प्रेमामुळे mota lakshya हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील खरोखरच एक देव बनला आहे.